तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस ब्रिटिशांविरुद्ध झुंजणारा नरवीर उमाजी नाईक यांची पुण्यतिथी. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी जीवाची बाजी लावली. काही क्रांतिकारक हसत हसत फासावर चढले, तर काही धाडसी तरुणांनी आपले पूर्ण जीवन अंधाऱ्या कोठडीत काढले. उमाजी नाईक हे देखील त्यापैकीच एक होते. त्यांनी आपल्या उभ्या हयातीत इंग्रजांच्या विरोधात संघर्ष केला. इंग्रजांशी संघर्ष करताना बलिदान देणारे उमाजी नाईक हे पहिले क्रांतिकारक होते. म्हणूनच त्यांना आद्य क्रांतीवीर म्हटलं जातं. पेशवाई बुडाल्यानंतर देशावर इंग्रजांचे राज्य सुरू झाले. उमाजी नाईक यांनी याच इंग्रजी सत्तेविरोधात बंड पुकारले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी इंग्रजांच्या विरोधात लढा दिला. उमाजी नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवडी या गावी झाला. उमाजी नाईक यांचे वडील दादाजी खोमणे हे लढाऊ आणि झुंजार होते. पुरंदर किल्ल्याचे रखवालदार म्हणून त्यांनी काम केले. आपल्या वडिलांकडून उमाजी नाईक यांनी गोफन चालविणे, तीरकमठा मारणे, कुऱ्हाड चालवणे, दांडपट्टा, भाला फेकणे आदी युद्धावेळी कामाला येणारी कौशल्ये शिकून घेतली. वयाच्या अकराव्या वर्षी उमाजी नाईक यांच्याकडे वंशपरंपरेने वतनदारी आली. उमाजी नाईक खंडोबाचे भक्त होते. आपल्या पत्रावर ते खंडोबा प्रसन्न असे लिहायचे. रामोशी समाजाकडे पुरंदर किल्ल्याचे रक्षण करण्याचे काम होते. मात्र अठराशे तीन मध्ये इंग्रजांनी रामोशी समाजाकडून हे काम काढून घेतले. इंग्रजांच्या या निर्णयामुळे पुरंदरमधील रामोशी समाजावर उपासमारीची वेळ आली. महिला आणि मुलांना अन्न मिळेनासे झाले. त्यामुळे उमाजी नाईक यांनी शिवरायांना स्फूर्तिस्थान मानत लोकांना गोळा करणे सुरू केले. त्यांनी कृष्णाजी नाईक, खुशाबा रामोशी, बाबू सोळंसकर तसेच विठूजी नाईक अशा तरुणांना गोळा केले. तसेच या साथीदारांच्या मदतीनं उमाजी नाईक यांनी इंग्रजांच्या विरोधात बंड पुकारले होते. यानंतर उमाजी नाईक आणि इंग्रज यांच्यात संघर्ष सुरू झाला. पुढे उमाजी नाईक इंग्रज वतनदार तसेच सरकारांना लुटायचे. लुटलेले धन आणि अन्न गरीब लोकांमध्ये वाटायचे. महिला मुलांना मदत करायचे. कोणावर अत्याचार झालाच की मदतीसाठी धावून जायचे. पुढे उमाजी नाईक यांच्या कारवाया वाढल्या आणि इंग्रजांना उमाजी नाईक यांचा त्रास होऊ लागला. अठराशे अठरा मध्ये उमाजी यांना एक वर्षांचा तुरुंगवास झाला. त्यानंतर आणखी एका दरोड्यात त्यांना पकडण्यात आले. यावेळी त्यांना सात वर्षांची शिक्षा झाली होती. या काळात त्यांनी लिहिणे आणि वाचणे इथे शिकून घेतले. पुढे उमाजी नाईक इंग्रज वतनदार तसेच सावकारांना लुटायचे. पुढे उमाजी नाईक यांचा इंग्रजांच्या विरोधातील संघर्ष वाढत गेला. उमाजी नाईक यांनी इंग्रजांना सळो की पळो करून टाकले. त्यानंतर इंग्रजांनी उमाजी नाईक यांना पकडण्यासाठी वेगवेगळे इनाम जाहीर केले. दोन ते तीन वेळा इंग्रजांनी उमाजी यांना पकडण्यासाठी बक्षीस जाहीर केलेले होते. तसेच उमाजी यांना पकडण्यासाठी इंग्रजांनी अलेक्झांडर मॉन्किटॉश या अधिकाऱ्याची नियुक्ती केली होती. पुढे पुण्याचा कलेक्टर जॉर्ज किबर्ग यांनी सव्वीस जानेवारी अठराशे एकतीस रोजी जाहीरनामा प्रसिद्ध करून उमाजी नाईक यांच्या विरोधात जो तक्रार देईल त्याला आकर्षक असे बक्षीस देण्याचे जाहीर केले. मात्र या प्रलोभनाला कोणीही बळी पडले नाही. उमाजी यांच्या विरोधात कोणीही तक्रार दिली नाही.
त्यानंतर इंग्रजांच्या या जाहीरनाम्याला उत्तर म्हणून उमाजी नाईक यांनी सोळा फेब्रुवारी अठराशे एकतीस रोजी स्वतःचा जाहीरनामा जारी केला. उमाजी नाईक तसेच त्यांच्या साथीदारांनी कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, मराठवाडा या भागात आपली ताकद दाखवून दिली होती. इंग्रजांनी आठ ऑगस्ट अठराशे एकतीस रोजी उमाजी यांना पकडून देणाऱ्यास दहा हजार रुपयांचे बक्षीस तसेच चारशे बिघे जमीन देण्याचे जाहीर केले. पंधरा डिसेंबर अठराशे एकतीसला भोर तालुक्यातील उतरोली या गावात रात्री बेसावध असताना इंग्रजांनी उमाजी नाईक यांना पकडले. त्यांना अटक करून पुण्यातील मामलेदार कचेरी येथील काळकोठडीमध्ये पस्तीस दिवस ठेवण्यात आले. त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवण्यात आला. त्यांच्यावर खटला चालवून त्यांना इंग्रजांनी फासावर लटकवले. पहिले क्रांतिकारक व स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक हे खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य युद्धाचे पहिले हुतात्मे आहेत. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.